जाधव यांना की त्यांनी सुनीताताईंचं या ठिकाणी स्वागत करावं. पुढे या. धन्यवाद मावशी. यानंतर मी विनंती,
घेऊन प्रत्येकाचा फॉर्म भरून ऐन दिवाळीच्या दिवशी आपल्या प्रभागामध्ये प्रत्येकाच्या घरात दिवाळी साजरी केली. ती कशी आपल्या प्रत्येकाच्या घरी त्या दिवशी दहा हजाराचं अमाऊंट पडलं ना प्रत्येकाच्या अकाउंटला, त्याच्यामध्ये त्यांचा कुठलाही स्वार्थ नव्हता किंवा शासनाने त्यांना त्याच्यासाठी कुठलं काही बक्षीसही दिलेलं नव्हतं. मग ही जाण कुठून निर्माण होते? तर ही जाण निर्माण होते आपल्या स्वतःच्या आयुष्यातून. ज्या माणसाने स्वतः परिस्थिती फेस केलेली असते किंवा परिस्थितीचे चटके सोसलेले असतात, त्याच माणसाला त्या लेवलला जाऊन काम करताना ते प्रश्न जाणवतात, त्या समस्या जाणवतात आणि त्या तळमळीने ती व्यक्ती आपल्यापर्यंत काम करण्यासाठी पोहोचते. असे एक ना अनेक कामं भाऊंचे सांगण्यासारखे आहेत. त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये इतरही काही घटना घडल्या, प्रसंग घडले, त्या ठिकाणी आवर्जून ते उपस्थित असतात. म-, सांगण्याचा उद्देश इतकाच की प्रत्येक सामाजिक संकटाच्या वेळी, सामाजिक प्रश्नांच्या वेळी किंवा आपल्या पारिवारिक संकटांच्या वेळी तुम्ही अर्ध्या रात्री ह्या माणसाला हाक द्या, तुम्हाला तिकडनं होकार नक्कीच मिळणार. जर तुमच्यासाठी अशी व्यक्ती सुदैवाने उपलब्ध झालेली असेल, आपल्या इथं त्या पक्षाच्या कुठल्या काही याच्यासाठी नाही, ते आपणचं एक व्यक्तिमत्व जे आम्ही बघतो किंवा तिथे गेल्यानंतर अनुभवतो, तर त्यांच्यातला एक गुणधर्म आहे की ते धर्मनिरपेक्षतेने वागतात. शिवसेना म्हटल्यानंतर आपल्या मनामध्ये ठराविक एक हिंदुत्वाचा वेगळा मुद्दा लक्षात येतो, पण शिव
खरं बोलायला मी कोणाच्या बापाला घाबरणार नाही. ताई, मी कुठल्याही पदावर नसताना या भागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. आप्पासाहेबांचा वेळोवेळी पाठपुरावा केला. माझ्या परीने जे जे शक्य असेल आप्पासाहेबांकडून नगर परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी करणं शक्य असेल ते सर्व काही करण्याचा मी या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि या प्रयत्नांची दखल म्हणून असेल कदाचित आप्पासाहेबांनी प्रभाग क्रमांक सात मध्ये मला आणि माझ्या पत्नीला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. खरं म्हणजे वंदनाताई, आपण अनेक वर्ष शिवसेना पाहतात, आपण हाडाच्या शिवसैनिक आहात. शिवसेनेने कायम रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम केलेलं आहे. माझ्यासारख्या मागासवर्गीय उमेदवाराला जनरलच्या जागेवर उमेदवारी देऊन आप्पासाहेबांनी एक मोठा विश्वास माझ्यावर या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मी या निमित्ताने मी आप्पासाहेबांना, आपल्याला आणि समस्त शिवसैनिकांना, आपल्या नेतृत्वाला आश्वस्त करतो. तुमची जागा ताई, गमतीचा भाग म्हणून सांगतो, एका व्यापाऱ्याशी दुपारी चर्चा सुरू होती. तुम्ही तुमची निवड पक्की आहे नगराध्यक्ष म्हणून, ताई तुम्ही आजच निवडून आलेला आहात. त्या व्यापाऱ्याने सट्टा मी म्हणणार नाही, पण एक त्यांनी शर्त लावलेली, शर्त ताईंचा लीड किती असेल, किती हजारांच्या फरकाने ताई निवडून येतील, याच्यावर पंचवीस लाखाची शर्त, शर्यत, पंचवीस लाखाची पैज त्या व्यापाऱ्याने एका दुसऱ्या व्यक्तीशी लावलेली, राजकीय व्यक्तीशी. आणि ती पैज अशी आहे की ताई दहा हजार मतांच्या मताधिक्याने या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून निवडून येणार आहेत, अशी पैज त्या व्यापाऱ्याने लावलेली आहे. व्यापारी हा अतिशय चाणाक्ष असतो, व्यापाऱ्याला सर्व गणित कळतं, ते जाहीरपणे या ठिकाणी प्रचारात येत नाही, कोणत्याही राजकीय पक्षाचं जाहीरपणे समर्थन करत नाहीत, परंतु व्यापारी बांधव योग्य ठिकाणी जाऊन आपलं मतदान करतो आणि त्याला या सर्व परिस्थितीचं आकलन होतं. त्याने दहा पंचवीस लाखाची शर्त लावलेली की दहा हजाराच्या मताधिक्याने उद्या सुनीताताई येत्या तीन तारखेला निवडून येणार आहेत. ताई, आज दुपारी मला आप्पासाहेबांचा फोन आला, त्यांनी मला तातडीने कार्यालयात बोलावून घेतलं, आलमदादा आपल्यालाही बोलावून घेतलं. आम्ही सर्वजण कार्यालयात पोहोचलो. आप्पांनी सांगितलं की प्रभागातले सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना तुम्ही बोलावून घ्या. मी दहा मिनिटात सर्वांना फोन केले, ज्यांना ज्यांना शक्य होते. जवळपास शे दोनशे कार्यकर्ते आम्ही कार्यालयात जमलो. मला दिसणार. आप्पासाहेबांनी जो सर्वे या पाचोरा शहरामध्ये केला होता त्याचे निकाल आप्पासाहेबांच्या हाती आले. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो, जो सर्वे आप्पासाहेबांनी केलेला आहे त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक सात या दोनही प्रभागातल्या चारही जागा मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी शिवसेनेच्या निवडून येत आहेत. अशा प्रकारचा सर्वे आज आप्पासाहेबांच्या हाती आला. आप्पासाहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना बोलवून त्या ठिकाणी सूचना केली.
की सर्वे काहीही आलेला असला तरी कार्यकर्त्यांना माझी सूचना आहे की कुणीही गाफील राहता कामा नये. ताई दहा हजारांच्या फरकाने उद्या निवडून येणार जरी असल्या तरी उद्या दोन डिसेंबरच्या मतदानाच्या सगळ्या पेट्या बंद होईपर्यंत आपल्याला पूर्ण ताकदीने या ठिकाणी काम करायचंय अशी सूचना देण्यासाठी आप्पासाहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी बोलावलेलं होतं. आप्पासाहेबांनी आम्हाला या ठिकाणी या सर्वेंच्या आकड्यांवर भुलून न जाता तुमची मेहनत कायम ठेवा आणि जनतेवरचा आपला विश्वास कायम ठेवा, जनतेची सेवा करा, हा मूलमंत्र देऊन आम्हाला आप्पासाहेब चाळीसगावच्या सभेसाठी रवाना झाले. त्याच्यामुळे निश्चितपणे जरी हे सर्व विरोधक आपल्या विरुद्ध एकवटलेले असले भारतीय जनता पक्षाचे तरी सुद्धा ते फक्त नेते गेलेले आहेत. आता त्या नेत्यांच्या मागे किती कार्यकर्ते हा मोठा प्रश्न आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते नसल्यामुळे ताई एक गंमत तुम्हाला सांगतो. प्रभाग क्रमांक सातची गंमत आहे, अकराची पण मी गंमत सांगतो. मी थोडा वेळ घेतोय, मी आपली क्षमा मागतो. प्रभाग क्रमांक सात मध्ये ताई माझ्या पत्नी समोर वर्षासमोर उमेदवार मिळत नव्हता. भारतीय जनता पक्ष की जो सांगतो की मी आम्ही जगातला सर्वात मोठा पक्ष आहोत, राजकीय पक्ष आहोत, भारतातला सगळ्यात मोठा राजकीय पक्ष आमचा आहे, असा खोटा दावा करणाऱ्या भाजपाला माझ्या प्रभाग क्रमांक सात मध्ये एस सी कॅटेगरीतून उमेदवारच मिळत नव्हता. कारण गेली सात आठ वर्ष आपण जनतेची जी सेवा करतोय आप्पासाहेबांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून, या ठिकाणी लढायलाच कोणी तयार नव्हतं भारतीय जनता पक्षाकडून. कारण त्यांना माहीत आहे की या ठिकाणी आप्पासाहेब जो उमेदवार देतील, आप्पासाहेबांनी दगड दिला दगड निवडून येणार आहे, कारण लोकांचा विश्वास आप्पासाहेबांवर आहे, आप्पासाहेबांच्या शिवसेनेवर आहे. त्याच्यामुळे उमेदवारच मिळत नव्हता. पाचोऱ्यात उमेदवार शोधला मिळाला नाही, जळगावात शोधला मिळाला नाही, नाशिकला जाऊन शोधला मिळाला नाही. शेवटी उमेदवाराचा शोध ठाण्याला जाऊन थांबला. उमेदवाराचा शोध ठाण्याला जाऊन थांबला. आमची एक भगिनी जिला शेजारच्या घरातलं नाव सुद्धा माहित नाही, जी ताई आमची ती वहिनी आहे, आमच्या त्या वहिनीला शेजारच्याचं नाव माहीत नाही, गल्लीतल्या पाच लोकांचे नाव त्या ताईंनी सांगावं, मी निवडणुकीतून जाहीर माघार घेईल. ज्या ताईला माझ्या भागातलं एकही प्रश्नाची माहिती नाही, ती ताई माझ्या पत्नीच्या समोर या ठिकाणी ठाण्याहून येऊन निवडणूक लढवते आहे. दोन तारखेला निवडणूक होणार आहे, तीनला निकाल लागला का माझी ती ताई, माझी ती वहिनी चार तारखेला पुन्हा ठाण्याला जाणार आहे. पुन्हा तुमचे प्रश्न ऐकायला कधी येईल मला माहीत नाही. त्यांच्या लग्नाला पंधरा वर्ष झाले असतील, दहा पंधरा वर्ष मला आता आठवत नाही, पण दहा पंधरा आता महिलांमध्ये स्वाभाविकपणे बदल होत राहतात वयामानाच्या हिशेबाने. दहा पंधरा वर्षानंतर मी त्यांना पाहतोय, मला सुद्धा समजलं नाही की त्या त्या त्याच वहिनी आहेत असं. त्याच्यामुळे त्या दिवाळी दसऱ्याला या पाचोऱ्यामध्ये येतात, आमच्या प्रभागामध्ये येतात, दोन चार दिवस दिवाळी कुटुंबामध्ये साजरी करतात. माझ्या त्यांना पण शुभेच्छा आहेत. त्यांनी निश्चितपणे समाजकारणामध्ये यावं, राजकारणात यावं, परंतु पुरेशा तयारीनिशी यावं, लोकांचे प्रश्न समजून घ्यावे, लोकांचे अडचणी समजून घ्याव्या, त्यांच्या मदतीसाठी धावून जावं आणि मग निवडणूक लढवावी. दुसरे उमेदवार ताई माझ्यासमोर, मी या प्र-, भागामध्ये लहानसा मोठा झालेलो आहे, मी अगदी हाफचड्डीवर या भागात फिरलेलो आहे. माझ्यासमोर उमेदवार पाचोऱ्यातले जे बलाढ्य लोक आहेत, जे श्रीमंत लोक आहेत, अशा श्रीमंत लोकांच्या जे पहिले श्रीमंत जर पाच काढले काही तर त्या पाच लोकांच्या यादीत येणारं एक जे नाव असेल ते सन्माननीय सतीश बापू शिंदे यांचं नाव असेल. ते सतीश बापू शिंदे या रोडावरच्या कार्यकर्त्याच्या समोर या ठिकाणी निवडणूक लढतायत. आज सतीश बापू शिंदे यांचं वय, मी त्यांचा पूर्णपणे आदर करतो, त्यांचा अनादर निश्चितच होणार नाही, त्यांच्या कामाबद्दल मी आदर करेल, परंतु सत्तर वर्षाचे म्हातारे तरुण आज या रस्त्यावरच्या कार्यकर्त्यासमोर निवडणूक लढताना जेरीस आलेले आहेत. ताई, माझ्यासोबत फिरणारा एखादा कंपाऊंडर असेल, एखादा हॉस्पिटलमध्ये काम करणारा पोरगा असेल, त्याच्या डॉक्टरला फोन करून दम देतायत, तुझा कंपाऊंडर माझ्या माणसासोबत, तू माझ्या विरोधकासोबत कसा फिरतोय? इतक्या भीतीग्रस्त अवस्थेमध्ये विरोधक आलेले आहेत. सांगायचं तात्पर्य एवढं आहे, सतीश बापू बंगल्यात राहतात, बंजारवाडीकडे कुठेतरी त्यांचा बंगला आहे, तिकडे राहतात. इथून दोन किलोमीटर आहे. माझ्या या माता भगिनींना, माझ्या प्रभागातील या नागरिकांना उद्या जर काही अडचण आली तातडीची तर सतीश बापू फोन कधी उचलतील मला माहीत नाही, सतीश बापू कधी इथपर्यंत येतील माहीत नाही. त्याच्यामुळे आमच्या या नागरिकांनी काही ठरवून ठेवलंय, माझ्या या माता भगिनींनी ठरवून ठेवलंय की यावेळेस स्थानिक उमेदवार म्हणूनच आम्ही निवडून देऊ. या ठिकाणी निश्चितपणे मी हे जे काही बोलतोय हे सगळं आपल्या पाठबळावर बोलतोय, कारण मी कोरोना काळ असेल, मी पुराचा काळ असेल, जेव्हा जेव्हाही काही कोणाला गरज पडली असेल, मग ते तहसील कार्यालयाचं काम असेल, धान्य चालू करायचं काम असेल, रेशन दुकानदाराचं काम असेल, रेशन कार्ड काढायचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, मी तुमच्या पाठीशी माझ्या परीने भक्कमपणे या ठिकाणी उभा आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे तुम्ही या रस्त्यावरच्या तुमच्या लहान भावाला, तुमच्या मुलाला या ठिकाणी संधी द्याल, शिवसेनेच्या सर्व नगरसेवकांना या ठिकाणी संधी द्याल याची मला पूर्णपणे खात्री आहे. दुसरा ताई आमच्या भागातला महत्त्वाचा मुद्दा आहे, आमचे हे गोरगरीब नागरिक या ठिकाणी जे राहत आहेत ते अतिक्रमित घरांमध्ये या ठिकाणी राहत आहेत. माझी आपणाला विनंती आहे, या अतिक्रमित भागात राहणाऱ्या नागरिकांचा जो मुद्दा आहे, आपण उद्याच्या नगराध्यक्ष आहात, तीन तारखेनंतर आपण नगराध्यक्ष पदावर विराजमान होणार आहात. माझ्या या प्रभागवासी यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की ज्याप्रमाणे आपण वाल्मिकी कॉलनी आणि जनता वसाहत भागातील घरांचा प्रश्न हाती घेऊन जे टप्पे करून दिलेले आहेत अतिक्रमित घर नावावर लावण्यासंदर्भातले, दुसरा टप्पा हा आमचा हनुमान नगर आणि शिवाजीनगर भागाचा तुम्ही घ्या अशी मी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो.